माझ्या प्रिय बंधू भगिनींनो नमस्कार. आजचा माझा विषय आहे जमिनीच्या सातबारावर इतर हक्कात कुळ कायदा कलम 43चे बंधनास पात्र असा शेरा असल्यास त्या जमिनीचे रजिस्टर दस्तानुसार म्हणजेच नोंदणीकृत दस्तानुसार खरेदी विक्रीचे व्यवहार करता येईल का? तर याचे उत्तर असे आहे, जमीन जेव्हा कुळांच्या मालकीच्या करण्यात आल्या त्यावेळेस त्या जमिनी कसण्यासाठी वापरणे अपेक्षित होते. त्यामुळेच वाजवी अट म्हणून जिल्हाधिकारी यांचे पूर्वपरवानगीशिवाय कुणालाही जमीन विकत घेता येणार नाही अशी कलम 43नुसार तरतूद करण्यात आलेली आहे. त्यामुळेच अशा प्रकारच्या जमिनीचे व्यवहार करण्यापूर्वी उपविभागीय अधिकारी म्हणजेच प्रांत अधिकारी यांच्याकडून रीतसर अर्ज व कागदपत्रे सादर करून विक्रीसाठी रीतसर परवानगी घेणे आवश्यक असते. कुळ कायदा कलम 43 खाली पूर्व परवानगी दिल्यानंतर सातबारावरील इतर हक्कातील शेरा कमी करणे आवश्यक असते. त्यामुळेच सदर अटींची पूर्तता करून मगच रजिस्टर दस्ताने खरेदी खत केल्यास त्यानंतर सातबारा सदरी नोंद प्रमाणित करण्यात कोणतीच अडचण येत नाही. लक्षात ठेवा, कुळ कायदा कलम 43नुसार जमिनीचे व्यवहार झाल्यानंतर परवानगी देण्याची तरतूद नाही. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. धन्यवाद.